पिंपरी चिंचवड महापालिकेच्या शिक्षण विभागाने 6 इंग्रजी माध्यमांच्या शाळा आकांक्षा फाउंडेशन या खासगी संस्थेकडे पुढील 5 वर्षांसाठी देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती समोर आली आहे. या उपक्रमासाठी महापालिकेच्या निधीतून 40,53,75,000 इतका मोठा खर्च होणार आहे. ही बाब केवळ आर्थिकदृष्ट्या नव्हे तर सामाजिकदृष्ट्याही गंभीर आहे, कारण यामुळे सार्वजनिक शिक्षणाच्या खासगीकरणाची प्रक्रिया वेगाने वाढत आहे. शैक्षणिक क्षेत्रात ही धोरणे अंमलात आणल्यास गुणवत्तेवर गंभीर परिणाम होणार असून गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबियांच्या मुलांना परवडणारे आणि समावेशक शिक्षण मिळणे अधिक कठीण होईल, असा इशारा आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष रविराज काळे यांनी दिला.
नमस्कार. नुकताच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पिंपरी चिंचवड शहरातील 6 शाळांचा खाजगीकरण करण्याचा जो घाट घातलेला आहे, हा घाट पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने तातडीने थांबवावा. पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त आपण या ठिकाणी कोणाचे लाड पुरवण्यासाठी आलेला नाहीत, तर फक्त पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांचे एक प्रतिनिधी म्हणून किंवा त्यांचं काम करण्यासाठी आपण आयुक्त म्हणून त्या ठिकाणी बसलेला आहात. ज्या आकांक्षा फाउंडेशनने पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रवेश करताना CSRच्या माध्यमातून त्यांनी प्रवेश केला आणि काही शाळा त्यांनी CSRच्या माध्यमातून चालवल्या. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने या फाउंडेशन सोबत 30 वर्षांचा करार केलेला होता. तो करार महापालिका आयुक्तांनी रद्द केला. यामध्ये महापालिका आयुक्त कोणाचे लाड पुरवतात असा आम्हाला एक प्रश्न पडतो. आकांक्षा फाउंडेशन हे टेंडर घेऊ शकतं का? ठेकेदारी पद्धतीने शाळा चालवू शकतं का? हा देखील माझा एक प्रश्न आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये जे अधिकारी दोषी असतील त्यांच्यावरती तातडीने कारवाई होणं जास्त गरजेचं आहे. आकांक्षा फाउंडेशन आजपर्यंत CSRच्या माध्यमातून शाळा चालवत होतं, परंतु आज त्यांना या 6 शाळा चालवण्यासाठी 41 कोटी रुपये देण्यासाठी महापालिका तयार होते आहे. याच्यामध्ये कुठेतरी एक संशयाची सुई आहे. आकांक्षा फाउंडेशन खरंच तेवढ्या सक्षमपणे शाळा चालवू शकतील का, हा देखील एक प्रश्न आहे. आम्हाला पिंपरी चिंचवडमधील नागरिकांना आणि पिंपरी चिंचवडमधील विद्यार्थ्यांना आम्हाला परवडणारं आणि दर्जेदार शिक्षण आम्हाला या पिंपरी चिंचवड शहरामध्ये हवंय.
काही दिवसांपूर्वीच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांचे एक शिष्टमंडळ दिल्लीमधील शाळा पाहण्यासाठी गेलं होतं. पण त्या ठिकाणी जाऊन त्यांनी काय पाहिलं की खाजगीकरण, जसं की उद्योगांमध्ये, व्यवसायामध्ये, कामांमध्ये सुद्धा जसं खाजगीकरण आहे, त्याच पद्धतीने या क्षेत्रामध्ये सुद्धा यांना खाजगीकरण करायचं आहे का, हा आमचा प्रश्न आहे. महापालिका आयुक्तांना आम्ही काल निवेदन दिलं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून विनंती केली की हा जो प्रकार चालू आहे हा प्रकार तातडीने थांबवा, अन्यथा येत्या काही दिवसामध्ये आम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये घुसून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, हा देखील इशारा मी या ठिकाणी देतो. धन्यवाद.